नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं, लोकशाहीचा उत्सव मोठ्या धुमधडाक्यात चालू आहे आणि येणाऱ्या अ, दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या वीस तारखेला मतदान प्रक्रिया पार पडणार आहे आणि त्याच अनुषंगाने आपण कळवणच्या पश्चिम पट्ट्यामध्ये आहोत. अ, आपण जर बघितलं तर ज्या विद्यमान अ, खासदार होत्या अ, भारतीताई पवार, त्यांच्या गावात आपण पोहोचलेलो आहोत, दळवट परिसरामध्ये पोहोचलेलो आहोत आणि आपण या ठिकाणी अ, जात असताना या ठिकाणी काही मजूर अ, या ठिकाणी अ, टमाट्याच्या शेतामध्ये त्यांचं उदरनिर्वाहासाठी काम करत आहेत आणि आपण त्यांना विचारूया शासनाच्या कुठल्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत, खासदारांनी त्यांच्यासाठी कुठल्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे, आपण जाणून घेणार आहोत. काही अ, ज्येष्ठ महिला देखील आपल्यासोबत आहेत. मावशी, काय नाव तुना?
पुतळाबाई.
पुतळाबाई.
हा.
अ, अ, गॅस वगैरे भेटा का तुम्हाला शासननं?
नाही. नाही.
उज्ज्वला योजनेनं मोदींनी गॅस दिलं, त्या भेटता का?
नाही रे भाऊ, ककडा तुम्हाला मोदी ना बीदी काय दिलेलं नाही आम्हाला.
मोदींनी काहीच दिलेलं नाही. अ, शेतीला भाव बिव?
कंग काय ना भाव नाही, पता नको ना. आय शेती करीस ना काय उपयोग आहे आमना?
काहीच दिलेलं नाही.
नाही.
कांद्याला काय भाव आता?
काय भाव आता वय काय भाव असेल त्याला नाही सांगता.
हजार बाराशे, मग तेवढा परवड का?
काय परवडत नाही पण मग आता
आता I- I- I टमाट्याने तुम्ही काम कर राय ना, त्याला एवढा अ, चुतळ्या बांधी राहणार, फवारा वगैरे, याला किती खर्च गुन्हा हवा कमीत कमी?
देजो का? तर मग आता क- कवडा खर्च, गंज खर्च, कमी नाही माणसा.
हं, हं,
अ, या- त्याला खाद्या, अ, अजून तो खत, गाय खत, आणि अजून फवारा मारा ना, आको माणसा घेवा ना, ते माणसाचा पैसा घरात.
हं, हं, हं. तुला वय किती आहे आता?
आ,
साठ पासष्ट तरी हवा, बरोबर?
हवा.
तू इंदिरा गांधीना काळ बी राहावा, राजीव गांधीना बी राहावा, आता मोदीना काळ, मग कोणता काळ तुला चांगला वाटतो? तो पहिला होता चांगला का आता मोदीना चांगला?
मला मोदीना पटतच नाही.
मोदी नको?
नको.
कज नको पण?
काय उपयोग ना नाही ते.
काही उपयोग नाही.
काही नाही उपयोग नाही आम्हाला.
आता बदल पाहिजे.
हा?
आता बदल पाहिजे.
मग काय तर.
कोण पाहिजे? काँग्रेसच?
तर म-
काँग काँग्रेसवालाच पाहिजे आता.
तर मग काय, आम्हाला ती इंदिरा माता, तीच आई सामनी, तीच पाहिजे आम्हाला, तीनाच कायदा पाहिजे.
हम्म. इंदिरा गांधीचा काळ खूप चांगला होता आणि इंदिरा गांधीचाच काळ आम्हाला पाहिजे, अशा देखील अ, ज्येष्ठ महिलांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी येत आहेत.
मी आहे दरेगावचा पांडुरंग चौधरी.
काय रोज मिळाला इथं? काय रोज मिळतो?
काय नाही, अडीचशे रुपये रोज आहे आणि तांबोट्यामध्ये काम करतोय आम्ही.
हां. हां. मग रोजगार रोजगार हमी सारख्या योजना शासन राबवतो, त्याचा फायदा तुम्हाला मिळतो का?
कारण कसं आहे, नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही भेटत. यावेळेस अ, सरकार कोणतं पाहिजे तुम्हाला? बदल व्हायला पाहिजे की परत भाजपच पाहिजे, मोदी सरकार पाहिजे?
तेवढं काही सांगता येणार सर आम्हाला.
नाही, पण तुम्हाला काय वाटतं, वैयक्तिक काय वाटतं?
आपण अं, त्याच्यावर विचार करायला पाहिजे, पण हे
नाही नाही, शेतीला भाव वाढायला पाहिजे.
कारण शेतकऱ्याचाही बी फायदा व्हायला पाहिजे.
हम्म.
कारण आता पाण्याचेही नियोजन अं, कमी आहे, कारण शेतीला भाव कमी आहे आता थो थोडंसं, त्याच्यामुळं शेतकऱ्यांना बी थोडंसं हे व्हायला पाहिजे असं.
हम्म. निश्चित रोजगार हमी सारख्या योजनांचा फायदा या ठिकाणी अ, मजुरांना मिळत नाही, अशा देखील या ठिकाणी चित्र अ, निर्माण होताना आपण बघतो. या ठिकाणी आपण जर बघितलं तर अ, शेतमजूर अ, कांद्याच्या शेतामध्ये काम करताना दिसतात आहेत. आपण त्यांना देखील विचारणार आहोत. आता अ, उष्णतेचे प्रमाण देखील वाढत आहे, अ, चाळीसच्या आसपास पारा असू शकतो असा अंदाज या ठिकाणी आहे आणि त्या रगरगत्या उन्हामध्ये या ठिकाणी अ, कांद्याच्या शेतामध्ये ते शेतमजूर अ, काम करत आहेत. मावशी, काय नाव तुमचं?
म्हणा सकुबाई देवराम बर्डे.
हा. सकुबाई, अ, अ, या ठिकाणी तुम्ही कांदे काढण्याचं काम करतायत.
हम्म.
दिवसाला किती रुपये मिळतात?
दोनशे अडीचशे रुपये.
दोनशे अडीचशे रुपये.
हम्म.
सकाळी किती वाजता येता तुम्ही आणि संध्याकाळी?
आठ वाजता. सहा वाजता.
आठ ते सहा काम करता आणि दोन अडीचशे रुपये भेटता.
हा.
मग अ, परवडतं का ते?
काय परवडत नाही, पण मग ते आता आमना पोट दखत नाहीत, मग करवाच लागन ना ती.
करावं लागेल, बरोबर.
करावंच लागन ती.
अ, ग- अ, मोदी सरकारने योजना आणलेलं गॅसनी उज्ज्वला, तर ती गॅस भेटणार का तुला?
हम्म. हम्म. काय नाही भेटणार.
काय नाही भेटणार.
नाही.
अ, ग- यावेळेस मग परत आता निवडणूक एक महिन्यानी, मग परत मोदी पाहिजे का अजून दुसरा कोणी पाहिजे, काँग्रेस वगैरे?
हम्म. मोदी नको पाहिजे आणि दुसरा पाहिजे.
मोदी कसं नको पाहिजे?
मग आता काहीच नाही हो, आम्हाला काहीच अं, मजुरी नाही, काहीच नाही. मग आता आई आम्हाला काय हाल चालू आहे.
पण पण तू एस टी मध्ये ब- जावीस तर तुला अर्धा भाडा लागे ना?
काही देता नाही बाबा, अर्धा भाडा देता नाही आणि काहीच नाही. आम्ही क- जे तर मै बसतो तर कवनला जातो तर पुराच भाडा लेता न मग काय आहे?
पुराच भाडा लेता. आणि तिकडे दवाखाना व्यवस्था?
दवाखाना नेवस टाकू आम्ही दवाखाना जातो तर मग थोडाच पैसा लेता आणि त्या आम्हाला काहीच कमिशन नाही ना तेव्हा.
आणि तड म्हणजे अं, सगळ्या सोयी भेटते का ते दवाखाना मग?
काही नाही भेटत आम्हाला.
आणि कडं जावं लागे मग मोठा काय आजार होईना तर?
मोठा आजार होणार तर मग काय सरकार दवाखाना जातो तर बी तर फीज भर घेता, अं, खाजगी जातो तर बी तर फीज भर घेता ना, मग आम्हाला काहीच मोफत नाही.
बरोबर. हम्म. राहुल, किती शिक्षण होय ना?
आता यंदा बारावीला.
बारावीला.
अ, परवडे का तुला?
नाही ना.
हा?
नाही.
मग आता काही अ, नोकरी वगैरे पाहिजे तुला आता बारावी अ, होल्यानंतर, तर मग ते दृष्टिकोनातून अ, सरकारने म- म्हणजे तशी व्यवस्था करी का? म्हणजे तुला त्या योजना भेटतात काही?
नाही.
काहीच नाही भेटत. मग यावेळेस तुला म- मोदी सरकार पाहिजे का राहुल गांधींना पाहिजे? कोण पाहिजे तुला?
राहुल गांधी.
राहुल गांधी पाहिजे. कसं राहुल गांधी पाहिजे? का बरं राहुल गांधी पाहिजे? म्हणजे तुला ब- राहुल गांधी काय करील अशी इच्छा वाटत का तुला?
हम्म.
तुमच्यासाठी काहीतरी करील?
हा.
नक्कीच. काय नाव तुमना मावशी? काय नाव तुना?
इंदुबाई शंकर गांगुर्डे.
अं, आता सकाळी किती वाजता कामला लागणार?
आठ वाजता.
आठ वाजता, संध्याकाळीपर्यंत?
सहा वाजेला.
सहा वाजायला. मग किती रुपये रोज भेटत?
अडीचशे.
अडीचशे रुपये. अं, ज्या अं, आरोग्याने सु- सुखसोयी आहेत त्या भेटत्या का तुम्हाला? म्हणजे सरकारी दवाखाना नाही, काही तब्येत बिघडली त्या?
काहीच नाही भेटत.
काहीच नाही भेटत.
हम्म.
मग यावेळेस कोण पाहिजे तुम्हाला? मोदी पाहिजे का राहुल गांधींना सरकार पाहिजे?
राहुल गांधी ना सरकार पाहिजे आम्हाला.
तो जुना सरकार पाहिजे, तो काहीतरी करेल तुमच्यासाठी.
हा. आमच्यासाठी.
गॅस आहे का तुम्हाला? गॅस?
गॅस बी नाही.
गॅस बी नाही?
नाही.
अं, म- आणि मोदी तर सांग अं, घरोघर गॅस दिलात बुवा.
कड घरोघर दिलात, काही नाही दिलात ना.
काही नाही दिला.
नाही बी.
मग अं, इकडं आता अं, बदल पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
आता बदल पाहिजे आम्हाला.
अं, मोदींना दहा वर्ष भरपूर जात.
भरपूर होई त्यांना आता बनतो.
आता बंद.
<laughs> आता बंद.